नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तांदळापासून khichiya papad कसे बनवायचे ते बघणार आहे. वर्षातनं एकदाच हे बनवून ठेवतात मेमध्ये. हा गरमीचा सीझन आहे, ऊन पण कडाक्याचं असतं, त्याच्यामध्ये हे लवकर सुकले जातात, म्हणून मेमध्ये आपण बनवून ठेवतो साठवणीचा. म्हणजे एकदा बनवले की वर्षभर चांगले राहतात हे. म्हणजे आपली कधीही इच्छा झाली पावसाळ्यामध्ये वगैरे की हा khichiya papad आपण सध्या वरण भात बरोबर पण खाऊ शकतो. असे आज khichiya papad आज आपण एका वाटीच्या पिठापासून बनवणार आहे. मी गावठी तांदळाचं पीठ घेते. तुमच्याकडे जर रेशनच्या तांदळाचं पीठ असेल त्याचे बनवलात तरी चालेल, त्याचेही छानच होतात पापड. चला तर मग आपण khichiya पापडची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे याच्यापुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
khichiya papad बनवायला हे एक बाऊल भरून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून त्याचं पीठ दळून आणलं आहे चक्कीवरून. आणि हे 1 चमचा जिरं घेतलं आहे, हे 2 छोटे चमचे पापडखार घेतलं आहे आणि 2 चमचे मीठ घेतलं आहे. आता ज्या वाटीच्या मापाने आपल्याला पीठ घेतलं आहे त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी बॉईल करायला ठेवायचं आहे. त्याच वाटीच्या मापाने हे 2 वाट्या पाणी घेते मी. 1 वाटी आधीच ओतलं आहे, हे 2 वाट्या पाणी बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. उकाळी काढायची आहे पाण्याला. झाकण ठेवलं आहे, झाकण ठेवलं की लगेच उकळी येते पाण्याला, म्हणून झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ. पाण्याला उकळी आली आपल्या, त्याच्यात मीठ टाकते मी 2 चमचे, जिरं टाकते 1 चमचा, पापड खार पण टाकून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात पीठ टाकायचं आहे आपलं. सर्व सर्व पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पीठ आपण मिक्स करून घेतलं आहे. आता 1 मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे त्याला. एक वाफ आली आहे. आता आपण गॅस बंद करूया, थोडा वेळ झाकून ठेवूया. पीठ आपलं थंड झालं आहे. आता याला गरम गरम असताना जास्त पण थंड नाही करायचं आहे, थोडं कोमटच आहे. गरम घेऊया आपण एका परातीत. परातीत काढून घ्यायचं आहे.
आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळतंय, मळून होतंय तोपर्यंत हे पाणी आपण बॉईल करायला ठेवूया. एका कढईमध्ये एवढं पाणी घ्यायचं आहे आणि बॉईल करायला ठेवायचं आहे, म्हणजे चाळण अशी राहील कढईवर. एवढ्या मापाची कढई घ्यायची आहे. चाळणला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ त्याला चिटकणार नाही असं सर्व साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. पाणी तापायला ठेवूया गॅसवर. हे असे गोळे करून आपल्याला त्याला असं मधी होल पाडायचं आहे आणि असे सर्व गोळे करून घेतलेत मी. 10 गोळे झालेत आपले. आता हे सगळे आपण पाणी ठेवले उकळायला, त्याच्यावर स्टीम करून घेऊया. आता ह्याच्यावर सर्व असे लाईनीत लावून घेऊया. सर्व लावून घ्यायचे, त्याला झाकून ठेवायचं आहे, वाफ बाहेर नाही जायला पाहिजे असं झाकण ठेवायचं आहे. बारीक गॅस मीडियम करून त्याला 20 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे पिठाला. 20 मिनटं झाले, आता गॅस बंद केला आहे मी. आता आपण एक एक गोळा काढून गरम गरम असताना दोन दोन गोळे काढून घेते मी ताटावर. थोडं थोडं पीठ काढायचं आहे आणि गरम गरम असताना मळून घ्यायचं आहे. बाकीचं पीठ सर्व झाकून ठेवायचं आहे. छान असं स्मॅशरने आपण स्मॅश करून घ्यायचं आहे पीठ. ह्याच्यामध्ये बंद करून ठेवते मी. तुमची पण डाळीची वगैरे असते आपली बॅग, ती घ्यायची आहे. त्याला असं थोडंसं तेल लावायचं आहे. थोडंसं तेल लावून अशी बॅग ठेवायची आहे प्लास्टिकची आणि त्याच्यावर असं लाटून घ्यायचं आहे. छान पातळ लाटायचं आहे पापड. आता असा खोलायचा आहे आणि आपल्याला सुकत घालायचं आहे. आता ही पॉलिथिनची बॅग अशी उलटी टाकायची आहे आणि असं अलगद आपल्याला काढून घ्यायचे आहे. चालू केलंस. असा आता दुसरा गोळा घेतला आहे मी. असा सॉफ्ट करायचा हाताने. तेल आपण एकदाच लावून घ्यायचं पिशवीला, सारखं सारखं लावायचं नाही तेल, नाही तर मग तेलाचा खवट वास येतो पापडांना. मग पहिल्यांदाच जरासं तेल लावून घ्यायचं, ते पण एक थेंबच लावायचं आहे. हा असा चांगला गोल लाटून घेते पातळ मी. असा पापड झाला आहे आपला. वरचा भाग काढायचा, नाही तर सुकत घालायचा आहे आपल्याला.
अशी पिशवी उलटी टाकायची त्याच्यावर आणि असा काढून घ्यायचा आहे अलगद. असे सर्व पापड आपण करून घेतले. असं 1 तासाने पलटी करायचे थोडे पापड, म्हणजे पापड एकाच साईडने सुकून वाकडे होत नाहीत म्हणून असं परतून घ्यायचं 1 तासाने आपल्याला. हे पंख्यावर पण चांगले सुकतात. जर रात्रीचे तुम्ही केलात तर रात्रभर पंखा चालू ठेवून पंख्यावर छान सुकतात, नाहीतर उन्हात पण 2 ते 3 दिवसात आरामात सुकतात. यात आपण चांगले सुकवून घेऊया. असे सर्व आपले khichiya papad सुकून रेडी आहे. 2 ते 3 दिवस छान उन्हात सुकलेत ते कडकडीत. एक दिवस आधी मी पंख्यावरच हे सुकवून घेतलेत 7 ते 8 तास, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पलटी करून उन्हात सुकवलेत 2 ते 3 दिवस. एकदम कडक झालेत आणि पातळ पण झाले छान. त्यात आपण तळून घेऊया तेलामध्ये. एका वाटी पिठामध्ये आपले 70 ते 80 पापड झाले आहेत. आता याला तळायला घेऊया. गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे मी मोठ्या कढईमध्येच. तेल आपलं छान असं तापलं आहे. हा असा अख्खाच पापड टाकते मी. मोठा झाला आहे आपला पापड. पूर्ण तेल गाळून घ्यायचं आहे. हा दुसरा टाकते. अशी आपली पापडची रेसिपी रेडी आहे. एकदम पातळ आणि कुरकुरीत झाले आपले पापड, बघू शकता. चवीला पण एकदम छान झाले, व्यवस्थित मिठाचं प्रमाण वगैरे झाले. तुम्हाला असंच खायचं असेल तर त्याच्यावर चाट मसाला, तिखट मसाला वगैरे घालून पण खाऊ शकता तुम्ही. मसाला पापडसाठी पण वापरू शकता, कांदा टोमॅटो घालून. कशी वाटली तुम्हाला ही khichiya पापडची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.